जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आपण या ठिकाणी घेणार आहोत calender. तर calender म्हणजे नाही का <clears throat> तर दिनदर्शिका किंवा आपले दररोजचे जे नाही का तारखा वगैरे आपण ज्यामध्ये बघतो ते असतं calender आहे का नाही, किंवा दिनदर्शिका. तर त्यावरती पण नाही का आपल्याला एक्झाम मध्ये बरेच प्रश्न पाहायला भेटतात. तर हे प्रश्न घेण्या अगोदर नाही का थोड्याशा काही गोष्टी त्या तुम्हाला नाही का लक्षात ठेवायच्या. तर सगळ्यात पहिले नाही का असतं साधारण वर्ष आणि त्यानंतर असतं लीप वर्ष. तर साधारण वर्षात नाही का दिवस असतात किती, तीनशे पासष्ट आणि लीप वर्षामध्ये तीनशे सहासष्ट. म्हणजेच यामध्ये नाही का एकचा फरक पडतो, म्हणजे लीप वर्षात एक वर्ष एक्स्ट्रा राहतं. जे साधारण वर्ष असतं त्यामध्ये किती तीनशे पासष्ट दिवस आणि लीप वर्ष तीनशे सहासष्ट दिवस. तर लीप वर्ष ओळखायचं कसं, तर ज्याही वर्षाला नाही का कितीने भाग जातो, तर चारने जर भाग जात असेल, कितीने, चारने जर भाग जात असेल तर त्या तो वर्ष असतो लीप वर्ष. जसे की आता बघा दोन हजार दोन हजार काय सोळा, तर ज्या काही ह्या शेवटच्या तुम्हाला चारशे कसोटी माहिती आहे, ज्याही संख्येच्या नाही का शेवटच्या दोन अंकाला जर चारने भाग जात असेल तर तर ते तुमचं या ठिकाणी असणार आहे लीप वर्ष. तर बघा आता चारने ह्या शेवटच्या दोन संख्येला भाग जातो का, तर चार चौक किती, तर सोळा म्हणजे जातंय. तर हे सोळा दोन हजार सोळा हे काय तर लीप वर्ष. त्याचबरोबर बघा दोन हजार पंधरा हे लीप वर्ष असणार आहे का, तर नाही, कारण ह्या शेवटच्या दोन संख्येला काय चारने भाग या ठिकाणी जात नाहीये. त्याचबरोबर बघा आता जर तुम्हाला जर जर समजा तुम्हाला शतकीय वर्ष असलं आलं तर ह्याला हे कसं काय तुम्ही समजणार लीप वर्ष आहे की नाही, तर ज्या वेळेस नाही का असं शतकीय किंवा शेवटी असे तीन शून्य जर असेल किंवा दोन शून्य असेल तर त्या संख्येला नाही का चारशे ने भाग द्यायचं. किती ने, चारशे ने. ज्यावेळेस जर असा भाग गेला, चारशे ने जर भाग गेला तर समजायचं ते वर्ष कसं आहे, तर लीप वर्ष. बघा चार एक चार, चार पंचे वीस, म्हणजे भाग जातोय म्हणजेच हे कसं वर्ष आहे, तर लीप वर्ष आहे. बस एवढ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला एका वर्षात किती महिने असतात ते माहिती आहे, त्या महिन्यांमध्ये प्रत्येक महिन्यात किती दिवस असतात ते पण या ठिकाणी तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर बघा आता आपण नाही का डायरेक्ट या ठिकाणी उदाहरणं घेणार आहोत. ठीक आहे, तर चला तर बघा या ठिकाणी एक उदाहरण आहे. प्रियंका हिचा जन्म नाही का, प्रियंका नावाची एक मुलगी आहे आणि तिचा जन्म कधी झालाय तर शनिवार दिनांक चार सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झाला. तर तिचा नाही का तिसरा वाढदिवस कितवा, तर तिसरा वाढदिवस कोणत्या वारी आला असेल हे आपल्याला या ठिकाणी बघायचंय. तर बघा एखाद्याचा जन्म तारीख जर असली आणि त्यावरून नाही का तिसरा वाढदिवस कधी असेल किंवा कोणत्या वारी असेल, म्हणजे कोणत्या वारी असेल तो आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. तर बघा आता सगळ्यात पहिले ही डेट नाही का आपण या ठिकाणी लिहून घ्या, किती, चार सप्टेंबर, बरोबर, चार सप्टेंबर किती तर एकोणावीसशे त्र्याण्णव, एकोणावीसशे त्र्याण्णव. त्यानंतर बघा आता एकोणावीसशे चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव नंतर येणार पंच्याण्णव. तर मग हे तीन वर्ष झाले म्हणजे लगेच तिसरा वाढदिवस आहे का, तर नाही. ज्या वर्षी नाही का जन्म झालाय त्या वर्षी लगेच तुमचा वाढदिवस साजरा होतो का, तर नाही. म्हणजे कसं मग पुढच्या वर्षी होतो आहे का नाही. तर मग इथून नाही का तीन वर्ष मोजायचे, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव आणि या ठिकाणी शहाण्णव. ठीक आहे. तर आता सगळ्यात पहिले म्हणजे कधी आता चार सप्टेंबरला काढायचं आहे आपल्याला, आहे का नाही.
चार सप्टेंबर, ठीक आहे ना. तर बघा मग आता चौऱ्याण्णव हे लीप वर्ष आहे का? तर बघा मग त्याला भाग जातोय का? चार एक चार, चार दोन आठ, चार दोन आठ, उरला किती तर एक, चार चौक सोळा, म्हणजे हे लीप वर्ष नाहीये. त्यानंतर पंच्याण्णव पण लीप वर्ष नाही, पण शहाण्णव आहे का? तर बघा शहाण्णव ला भाग जातो का चारने? बघा चार एक चार, चार दोन आठ, उरला एक, चार चौक सोळा, म्हणजे हे नाही का तुमचं या ठिकाणी लीप वर्ष आहे, ठीक आहे ना. तर बघा मग आता जर हे तीन वर्ष आहे तर मग करायचं काय? प्रत्येक वर्ष साधारण वर्षातून नाही का पुढच्या वर्षात जात असताना जर साधारण वर्षातून जात असेल तर दिवस एकने पुढे जातो. जर समजा एक जानेवारीला जर सोमवार आहे तर पुढच्या वर्षी म्हणजेच त्र्याण्णव ला जर सोमवार असेल तर चौऱ्याण्णव ला पण काय येणार आहे तर एक दिवस पुढे जाणार आहे, म्हणजे मंगळवार येणार आहे. आणि जर त्या वर्षी जर समजा पंच आता शहाण्णव जर लीप वर्ष आहे आणि ह्या वर्षात जर पहिल्या पहिल्या दिवशी काय कोणता वार असेल, जर समजा मंगळवार आहे तर पुढच्या सत्त्याण्णव वर्षात जाणार जाताना एक जानेवारीला जर इथं मंगळवार आहे तर कोणता वार असणार आहे तर दोन दिवस पुढे जाणार आहे, मंगळवार नंतर बुधवार आणि गुरुवार असणार आहे, बरोबर. या बी गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. तर बघा आता हा दिवस कसा आता साध्या वर्षातून पुढच्या साध्या वर्षात जाणार आहे म्हणजे किती, हा एक, त्यानंतर हे दोन, सॉरी हा एक, म्हणजे एक एक न पुढे जातोय. त्यानंतर ह्या लीप वर्षात हे लीप वर्ष आहे तर बघा आता सप्टेंबर लीप वर्षात कोणत्या महिन्यात एक दिवस एक्स्ट्रा असतो तर असतो तो जाने फेब्रुवारी मध्ये. किती तर फेब्रुवारी मध्ये किती दिवस असतात तर फेब्रुवारीत असतात किती दिवस तर एकोण दिवस एकोणतीस दिवस असतात, म्हणून तो एक दिवस तुमचा एक्स्ट्रा असतो. तर या ठिकाणी हे सप्टेंबर आलेला आहे म्हणजे काय या ठिकाणी फेब्रुवारी होऊन गेलाय म्हणजे या ठिकाणी दोन दिवसांनी तुम्ही पुढे जाणार आहे, बरोबर ना. तर आता हे किती दिवस झाले बघा, एक दोन तीन आणि एक चार, म्हणजेच किती तर चार दिवस. मग करायचं काय, जे काही शनिवार आहे हे शनिवार पासून नाही का चार दिवस तुम्हाला पुढे जायचंय. तर बघा शनिवार नंतर काय होतो, रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार, बरोबर. बुधवार म्हणजेच ज्या दिवशी नाही का चार सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव असेल आणि तिचा नाही का कितवा वाढदिवस असेल, तिसरा वाढदिवस असेल, तर तो कोणत्या वारी असणार आहे तर या बुधवारी असणार आहे. ठीक आहे, समजलं का? चला पुढचं उदाहरण बघू आणखी, म्हणजे तुम्हाला चांगल्याच प्रकारे समजेल. तर बघा आता पुढचं उदाहरण आहे, राधाचा जन्म जर गुरुवार दिनांक किती पंधरा जून दोन हजार अकरा रोजी जर झाला तर तिचा नाही का कितवा पाचवा वाढदिवस किंवा पाचव्या वाढदिवसाच्या दिवशी कोणता वार असणार आहे हे आपल्याला काढायचंय. तर बघा सगळ्यात पहिले काय तर जन्म कधी झालाय तर पंधरा जूनला झाला.
बरोबर. पंधरा जून किती दोन हजार अकरा ह्या साली झालाय, बरोबर. तर तिचा आपल्याला काय काढायचं तर पाचवा बर्थडे आहे का नाही, हॅपी बर्थडे पाचवा. तर पाचवा बर्थडे काढण्यासाठी बघा आता मग पाच वर्ष आपल्याला पुढे जाणार आहे दोन हजार अकरा पासून. तर बघा दोन हजार अकरा नंतर काय तर बारा, बारा नंतर या ठिकाणी तेरा, तेरा नंतर चौदा, चौदा नंतर पंधरा, झाले का पाच वर्ष, एक दोन तीन चार पाच. पण हा पंधरा लगेच तिचा बर्थडे असणार आहे का, तर नाही, कारण जो जन्माचं वर्ष असतं त्या वर्ष कधीही बर्थडे होत नाही, बरोबर आहे का नाही. एक वर्ष गेल्यानंतर बर्थडे सेलिब्रेट होत असतो. तर बघा मग पंधरा नंतर काय तर सोळा. आता यामध्ये नाही का तुम्हाला लीप वर्ष शोधायचे तर कोणकोणते, तर बघा अकरा हे लीप वर्ष आहे का, आणि जरी अकरा लीप वर्ष असतं तर नाही का ते जून होऊन गेलं, म्हणजे सप्टेंबर फेब्रुवारी होऊन गेलेला आहे, त्याच्यानंतर जून आलाय, म्हणून याचा विषय या ठिकाणी येत नाही किंवा हे तर आपण कन्सिडर करणारच नाही. मग बारा पासून मोजायचंय तर बारा हे तुमचं लीप वर्ष आहे, कारण बाराला कितीने भाग जातो किंवा दोन हजार बाराला कितीने भाग जातो, चारने जातो, म्हणजे या ठिकाणी दिवस दोन ने पुढे जाणार आहे. त्यानंतर तेरा ने एक ने पुढे जाणार आहे, म्हणजे साधारण वर्ष म्हणून एक ने, पुन्हा चौदा पण साधा वर्ष आहे म्हणून एक ने पुढे जाणार. त्यानंतर पुन्हा बघा पंधरा हे पण कसं आहे साधं वर्ष आहे. आता बघा सोळा, चार चौक सोळा, म्हणजे दोन हजार सोळाला पण नाही का कितीने भाग जातो, चारने भाग जातो, म्हणजेच हे पण काय आहे तर लीप वर्ष आहे, म्हणजेच या ठिकाणी दिवस दोन ने पुढे जाणार आहे. पण जर हे जर समजा जूनच्या अगोदर असतं, जानेवारीमध्ये जर तिचा बर्थडे असता तर तुम्ही दोन या ठिकाणी धरता आले असते का तुम्हाला, तर नाही, कारण सप्टेंबर महिना हा तुमचा अठ्ठावीस ऐवजी कितीचा असतो, एकोणतीसचा असतो, म्हणून तुम्ही नाही का या ठिकाणी हे दोन पकडत आहे. आणि ते नाही का जूनच्या अगोदर नाही का सप्टेंबर होऊन पण गेलेला आहे आणि जून मध्ये तिचा बर्थडे, बरोबर आहे का नाही. तर इथपर्यंत हे पण तुम्हाला नाही का ज्यावेळेस पण उदाहरणामध्ये कशी सिच्युएशन दिली आहे ती समजून घ्यायची आणि मगच तुम्ही नाही का क्वेश्चन सोडवायचा आहे. तर बघा आता ह्या दिवसांची नाही का जे एक्स्ट्राचे दिवस आहे ते तुम्हाला या ठिकाणी मोजून घ्यायचे. तर बघा दोन आणि एक तीन आणि एक चार आणि एक पाच, पाच आणि दोन तर सात, बरोबर. तर हे आहे किती सात, सात दिवस आहे ना, दोन चार दो, <clears throat> दोन चार पाच सहा आणि सात, तर हे सात दिवस आहे, बरोबर. तर बघा गुरुवारपासून सात दिवस पुढे जायचंय तुम्हाला, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. म्हणजेच याचा बर्थडे नाही का पंधरा जून दोन हजार <clears throat> किती पंधरा जून दोन हजार सोळा ला, म्हणजेच पाचव्या बर्थडेला कोणता वार येणार आहे तर गुरुवारच येणार आहे. ठीक आहे, तर गुरुवार याचं उत्तर असणार आहे. चला नेक्स्ट बघू. तर बघा मित्रांनो आता पाठीमागच्या उदाहरणात नाही का तुम्हाला एक स्पेसिफिक दिवस दिलेला होता, त्या दिवसाचा वार पण दिलेला होता, पण या ठिकाणी नाही का ना डेट दिली ना काही दिलंय. म्हणजेच तुम्हाला नाही का जे महत्वाचे दिवस असतात कॅलेंडरमध्ये, जसे की शिक्षक दिवस, स्वातंत्र्य दिन, पुन्हा आणखी एक ज्या महान पुरुषांच्या नाही का जयंती असतात ते तुम्हाला नाही का माहिती असणं गरजेचे आहे. तेव्हा अशा पद्धतीचे प्रश्न तुम्ही सोडवणार आहेत. तर बघा आता मग सन दोन हजार बारा मध्ये शिक्षक दिन, बरोबर, तर तुम्हाला शिक्षक दिन कधी असतो ती तारीख तुम्हाला या ठिकाणी माहित पाहिजे. शिक्षक दिन जर गुरुवारी असेल तर दोन हजार सोळा मध्ये शिक्षक दिन कोणत्या वारी असणार आहे? तर दोन हजार बारा मधला जर शिक्षक दिन नाही का गुरुवारी असेल तर सोळा मधला कधी असणार आहे तुम्हाला ते काढायचंय. तर बघा मग कधी असतं, पाच सप्टेंबरला. कधी? पाच सप्टेंबरला नाही का शिक्षक दिन असतो, बरोबर आहे का नाही? तर तो कोण वारी होता? तर गुरुवारी होता दोन हजार बाराला. कोणत्या वारी? गुरुवारी, ठीक ना. तर मग आता दोन हजार सोळाचा काढायचं आपल्याला. तर बघा बारा नंतर काय, तेरा, तेरा नंतर चौदा, चौदा नंतर पंधरा, पंधरा नंतर काय, तर या ठिकाणी येणार आहे सोळा. तर बघा आता मग हे साधारण वर्ष म्हणजे एकने पुढे जाणार, बरोबर. त्यानंतर चौदा हे पण साधारण वर्ष म्हणजे एकनेच पुढे जाणार, पंधरा हे पण साधारण वर्ष आहे. त्यानंतर सोळा हे कसं वर्ष आहे, तर लीप वर्ष म्हणजेच दिवस कितीने पुढे जाणार आहे, तर दोन ने पुढे जाणार आहे, बरोबर. मग हे दिवस किती आले हे मोजून घ्या, एक दोन तीन आणि हे दोन पाच, तीन आणि दोन किती, पाच दिवस. म्हणजे ह्या गुरुवारपासून तुम्हाला किती दिवस पुढे जायचंय, तर पाच दिवस पुढे जायचंय, है का नाही. तर बघा मग गुरुवारपासून पाच दिवस पुढे मोजा, गुरुवार नंतर शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार आणि हा मंगळवार. म्हणजेच दोन हजार सोळा मधला जो काही शिक्षक दिन असणार आहे तो असणार आहे मंगळवारी. कोणत्या वारी? मंगळवारी. ठीक आहे, चला पुढे. तर बघा मित्रांनो <clears throat> पुढचं उदाहरण आहे, एकोणीसशे शहाण्णव ची सुरुवात जर सोमवारने झाली असेल तर एकोणीसशे नव्याण्णव ची सुरुवात ही कोणत्या वाराने होणार आहे हे आपल्याला या ठिकाणी काढायचंय. तर बघा आता एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे शहाण्णव हे कसं आहे, तर लीप वर्ष आहे, बरोबर, कारण या शेवटच्या दोन डिजिटला नाही का चारने भाग जातो. त्याच्यानंतर बघा शहाण्णव नंतर कोणता वार आहे, तर सत्त्याण्णव, वार म्हणतो वर्ष आहे सत्त्याण्णव, सत्त्याण्णव नंतर अठ्ठ्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव नंतर आहे तर नव्याण्णव. तर ह्या वर्षाची सुरुवात कोणत्या वर्षाने होणार आहे हे आपल्याला काढायचंय. तर बघा लीप वर्षातून पुढच्या वर्षात जाताना किती दोन दिवस पुढे जायचंय, म्हणजे शहाण्णव मधून जर सत्त्याण्णव मध्ये जर जात असेल तर दोन दिवस पुढे जाणार आहे. पुन्हा सत्त्याण्णव मधून पुढच्या वर्षात जाणार आहे तर एक दिवस पुढे, कारण हे साधं वर्ष आहे. त्यानंतर सत्त्याण्णव नंतर अठ्ठ्याण्णव नंतर हे नव्याण्णव हे पण कसं वर्ष आहे, तर हे पण आहे तुमचं साधं वर्ष. म्हणजेच शहाण्णव मधून नव्याण्णव ची सुरुवात किंवा नव्याण्णव ची सुरुवात किती दिवसांनी होणार आहे, तर तुम्हाला नाही का ह्या दिवसापासून सोमवारपासून नाही का चार दिवस पुढे जायचंय. तर बघा एक दोन दोन आणि दोन किती, तर चार. सोमवारपासून चार दिवस जर पुढे गेले तर तुमचा आन्सर या ठिकाणी येणार आहे. सोमवारपासून चार दिवस पुढे जा, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. ठीक आहे, तसं याचं उत्तर असणार आहे शुक्र शुक्रवार. ठीक, चला आणखी पुढचं उदाहरण बघू. तर बघा मित्रांनो आता पुढचं उदाहरण आहे, तर उदाहरण वाचतो एकदा. मंगळवार दिनांक चोवीस जून एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी जान्हवीचा नाही का कितवा वाढदिवस होता, तर तिसरा वाढदिवस होता. तर तिचा नाही का जन्मदिवस आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. तर मागच्या उदाहरणांमध्ये नाही का जन्मदिवस दिलेला असायचा आणि आपल्याला नाही का पुढचा बर्थडे काढायचा होता, पण या ठिकाणी नाही का बर्थडे ऑलरेडी झालेला आहे, पण जन्म कधी झालेला असेल तो आपल्याला काढायचा आहे. तर बघा मग आता किती? चोवीस जून एकोणावीसशे सत्त्याण्णव. सत्त्याण्णव ला काय तिचा एकोणावीसशे काय सत्त्याण्णव ला तिचा तिसरा बर्थडे, बरोबर. तर मग बघा आता पाठीमागे जावं लागेल आपल्याला. तर शहाण्णव, त्याच्यानंतर पंच्याण्णव, पंच्याण्णव नंतर किती तर आहे चौऱ्याण्णव. म्हणजेच तिचा बर्थडे कधी, जन्म कधी झालेला असेल तर जन्म झालेला असेल चोवीस जूनला, चोवीस जून चोवीस जून एकोणावीसशे चौऱ्याण्णव ह्या रोजी, बरोबर आहे का नाही? तर बघा मग आता तर हे कसं आहे, तर बघा चौऱ्याण्णव कसं आहे तर साधं वर्ष आहे, बरोबर. त्याचबरोबर पंच्याण्णव हे पण साधं वर्ष आहे. तर शहाण्णव हे कसं वर्ष आहे तर हे आहे तुमचं कसं वर्ष आहे तर हे आहे लीप वर्ष म्हणून दोन दिवस, बरोबर. तर बघा मग आता हे नाही किती दिवस मागे जाणार आहे तुम्हाला, तर चार दिवस मागे जाणार आहे. बघा दोन आणि एक तीन आणि एक हे चार दिवस. तर मग जर तुम्हाला कोणवारी बर्थडे झालाय तिचा तर मंगळवारी झालाय आणि मंगळवारपासून नाही का चार दिवस पाठीमागे जायचंय. तर मंगळवारच्या आधी काय येतो तर येतो सोमवार, सोमवारच्या नंतर आधी काय येतो तर रविवार, आणि रविवारच्या आधी काय येतो तर येतो शनिवार, आणि शनिवारच्या आधी काय येतो तर येतो शुक्रवार. म्हणजेच हिचा जन्म नाही का चोवीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव म्हणजेच कोणत्या वारी तर शुक्रवारी झालेला असेल. ठीक आहे, तर हे तुमचा या ठिकाणी आन्सर असणार आहे. ज्यावेळेस नाही का तुम्हाला जन्मदिवस काढायचा असेल तर त्यावेळेस नाही का तुम्हाला नाही का <clears throat> जो बर्थडे असेल त्यापासून नाही का तितके वर्ष जितके वर्ष विचारले असेल तितके दिवस मागे जायचं आणि त्यामध्ये लीप कोणते साधे कोणते वर्ष काउंट करून तेवढे दिवस नाही का ह्या दिवसापासून मागे जायचे आहे. तर अशा प्रकारे तिचं त्याचं उत्तर आहे शुक्रवार. ठीक आहे, तर ठीक आहे मित्रांनो, आणखी नाही का बाकीचे जे काय कॅलेंडरवरचे उदाहरण असेल ते आपण नाही का नेक्स्ट व्हिडिओ मध्ये बघू. तोपर्यंत जय हिंद.